नमस्कार. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आरोग्य विभाग, जिल्हा परिषद वाशिम यांच्या आस्थापनेवरील विविध पदांसाठी भरती सुरू आहे. तर आज आपण या भरतीची जाहिरात व गुगल फॉर्म कसा भरायचा हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. तर व्हिडिओला सुरुवात करू. विविध कंत्राटी पदभरती जाहिरात दोन हजार पंचवीस सव्वीस. राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद वाशिम. पुढे या ठिकाणी पदांची नावं दिली आहेत. Specialist medical officer M B B S, teleconsultation medical officer M B B S, audiologist medical officer B M S male, dialysis technician व staff nurse हे रिक्त कंत्राटी पदे भरावयाची असून सदर पदाकरिताची शैक्षणिक पात्रता असलेल्या उमेदवारांमार्फत अर्ज मागवण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शैक्षणिक पात्रता असलेल्या इच्छुक उमेदवारांनी जिल्हा परिष परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावरती, या ठिकाणी संकेतस्थळ दिलेलं आहे W W W dot Z P Washim dot com, जाहिरात बघून दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस ते सहा सहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत दिलेल्या कालावधीत जाहिरातीमध्ये जोडलेल्या अर्जाच्या नमुन्यामध्ये आवश्यक कागदपत्र व आवश्यक शुल्काचा भरणा केलेल्या पावतीसह या ठिकाणी पुढे गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, या लिंकवर अपलोड करावा. दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच नंतर सदर लिंकवर अर्ज अपलोड करता येणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. पुढे या ठिकाणी पोस्टचं नाव दिलेलं आहे, place of posting, qualification, vacant post, कुठल्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत ते या ठिकाणी दिलेलं आहे आणि मानधन किती असणार आहे त्या पोस्टसाठी ते या ठिकाणी पुढं मेन्शन केलेलं आहे. आपण पाहणार आहे staff nurse या पोस्टसाठी क्वालिफिकेशन आहे G N M oblique B S C nursing. एकूण जागा आहेत सव्वीस. व्ही जे एसाठी एक जागा आहे, एन टी बीसाठी एक जागा आहे, एन टी डीसाठी एक जागा आहे, एस बी सीसाठी दोन जागा आहेत, ओ बी सीसाठी आठ जागा आहेत, एस ई बी सीसाठी सहा आणि ई डब्ल्यू एससाठी सात जागा आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी पुढे दिलेलं आहे मानधन वीस हजार रुपये.
पुढे आहे, वरीलप्रमाणे मंजूर पद हे निव्वळ कंत्राटी पद्धतीचं असून सदर रिक्त पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर इच्छुक उमेदवारांनी अर्ज व प्रमाणपत्राच्या छायांकित प्रती साक्षांकित करून उपरोक्त नमूद केलेल्या मंजूर पदासाठी अर्ज स्वीकारण्याची मुदत तीस पाच दोन हजार पंचवीसपासून ते दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत असून सदर अर्ज पुढे फॉर्मची या ठिकाणी लिंक दिलेली आहे. या लिंकवरती या लिंकवर अर्ज अपलोड करण्यात यावे. पुढे आहे अर्ज स्वीकारणे. अर्ज करण्याकरिता आवश्यक शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरूनच अर्ज सदर अर्जाच्या पावतीसह अर्ज अपलोड करायचा आहे. पुढे काही अटी व शर्ती दिलेल्या आहेत. अर्ज करण्याच्या अर्ज स्वीकृतीच्या शेवटच्या दिनांकास उमेदवाराचे वय एकवीस वर्षेपेक्षा कमी नसावे व कमाल वयोमर्यादापेक्षा जास्त नसावे. खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्षे व मागास प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या सेवेतील कार्यरत उमेदवारांकरता पाच वर्षापर्यंत शिथिलता करण्यात येईल. अर्जदार हा शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असावा, तसेच अर्जदाराविरुद्ध कोणताही फौजदारी गुन्हा दाखल झालेला नसावा. दोन नंबर आहे, उपरोक्त पदाकरता इच्छुक उमेदवारांनी अर्जासोबत District Integrated Health and Family Welfare Society, Washim या नावे देय असलेला खुल्या प्रवर्गासाठी रुपये दोनशे व मागासवर्गीयांसाठी रुपये शंभरच्या शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरल्याच्या पुराव्यासह अर्ज अपलोड करणे बंधनकारक आहे. जाहिरातीतील पदे ही राज्य शासनाची नियमितची पदे नसून सदरील पदे निव्वळ कंत्राटी स्वरूपातील पदे आहेत. सदर पदावरती कायमपणाचे हक्क राहणार नाही, तसेच या पदासाठी शासनाचे सेवा नियम लागू राहणार नाहीत. तसेच अर्जदाराला शासकीय सेवेत शासकीय नियमित सेवेत सामावून घेणे किंवा शासनामार्फत सेवा संरक्षण किंवा त्यासंबंधी दावा करण्याचा अधिकार राहणार नाही. उपरोक्त पदे ही कंत्राटी स्वरूपाची असून नियुक्ती एकोणतीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत असेल. सदर कंत्राटी पदांकरिता दरमहा एकत्रित मानधन देण्यात येईल. तसेच पुढील पुनर्नियुक्ती अकरा महिने एकोणतीस दिवस या कालावधीकरता आपल्या कामगिरी मूल्यांकनावर व तसेच राज्यस्तरावरून सदर पदाकरिताचा पुढील वर्षाच्या मान्यतेवर आधारित असेल.
पुढे आहे, निवड झालेल्या उमेदवारांना करारपत्रातील अटी मान्य असल्याबाबत रुपये शंभरच्या बॉन्ड पेपरवर करारनामा पदावर रुजू होताना सादर करावा लागेल. तसेच नियुक्ती आदेश मिळाल्यापासून सात दिवसांमध्ये रुजू होणे बंधनकारक राहील. अन्यथा त्यांची नियुक्ती आदेश संपुष्टात आणून प्रतीक्षाधीन यादीतील पुढील उमेदवारास नियुक्ती देण्यात येईल. तेरा नंबर आहे, अर्जदारांनी आपल्या अर्जावर त्यांचा सध्या सुरू असलेला मोबाईल नंबर व ईमेल I D अचूक नोंदवावा. तसेच ते भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सुस्थितीत राहील याची दक्षता घ्यावी. सदर सदर पदांकरता अर्ज करणारा उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असणे आवश्यक आहे. नंतर या ठिकाणी अर्जाचा नमुना दिलेला आहे. ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे त्या पदाचं नाव या ठिकाणी येईल आणि या ठिकाणी एक फोटो येईल. नंतर संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं, वडिलांचा किंवा पतीचं नाव येईल या ठिकाणी. नंतर आईचं नाव लिहायचं, पत्रव्यवहारासाठीचा पूर्ण पत्ता लिहायचा. नंतर मोबाईल नंबर टा लिहायचा या ठिकाणी, पुढे ईमेल I D लिहायचा. नंतर सहा नंबर आहे, जन्मतारीख टाकायची या ठिकाणी. नंतर सहा सात दोन हजार पंचवीस रोजीचे जे काही वय असेल ते वर्ष, महिने आणि दिवसांमध्ये पुढे लिहायचं. नंतर सात नंबरला आहे, कोणत्या प्रवर्गासाठी अर्ज केलेला आहे तर त्या चौकटीमध्ये तुम्हाला टिक मार्क करायची आहे. नंतर आठ नंबर आहे, शैक्षणिक अर्हता, उत्तीर्ण केलेली परीक्षा पहिलं टाकायचं, नंतर बोर्डाचं नाव टाकायचं, नंतर उत्तीर्ण झाल्याचं वर्ष, टक्केवारी आणि श्रेणी टाकायची. त्याचप्रमाणे खाली ॲड करत जायचं. संस्थेचं नाव आणि पत्ता इथे लिहायचा. नंतर कधीपासून कधीपर्यंत तुम्ही कामाला होता त्या ठिकाणी तो कालावधी या ठिकाणी तारीख येईल आणि एकूण वर्ष कॅल्क्युलेशन करून पुढे लिहायचे. दहा नंबर आहे, online payment transaction I D number, जे पेमेंट केलं आहे त्याचा ट्रान्झॅक्शन I D number पुढे लिहायचा. अकरा नंबर आहे, आपणाविरुद्ध न्यायप्रविष्ट प्रकरण, फौजदारी शिस्तभंग प्रकरण वा तत्सम इत्यादी कारवाई चालू आहे काय, असल्यास थोडक्यात त्याचा तपशील द्यायचा, नसेल तर मग नाही म्हणून टाकायचं. पुढे आहे बारा नंबर, अर्जासोबत खालील छायांकित प्रती सत्यप्रती जोडले आहेत. जे काही जोडणार आहे ते या ठिकाणी नमूद करायचं. नंतर आहे तेरा नंबर, अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी आहे काय, तर होय म्हणून होयवरती टिक मार्क करायचं.
नंतर खाली दिनांक टाकायची, ठिकाण टाकायचं, स्वाक्षरी करायची आणि खाली नाव लिहायचं. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र, मी श्री ऑब्लिक श्रीमती ऑब्लिक कुमारी तुमचं नाव टाकायचं. नंतर श्री या ठिकाणी वडिलांचं नाव येईल, यांचा मुलगा मुलगी पत्नी, वय वर्ष, नंतर पुढे राहणार पत्ता येईल. याद्वारे असे जाहीर करतो ऑब्लिक करते की एक नंबर आहे मी या पदासाठी, पदाचं नाव येईल, या पदासाठी माझा अर्ज दाखल केलेला आहे. दोन नंबर आहे आज रोजी मला जेवढी हयात मुलं असतील त्यांची या ठिकाणी संख्या टाकायची. इतकी हयात मुले आहेत त्यापैकी दिनांक तेवीस जुलै दोन हजार वीस यानंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या या ठिकाणी नमूद करायची आणि असेल तर मग जन्मतारीखसुद्धा टाकायची. ते ठिकाण टाकायचं, दिनांक लिहायचा आणि सही करायची. आता आपण गुगल फॉर्म कसा भरायचा हे पाहणार आहोत. या फॉर्मची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. राष्ट्रीय आरोग्य अभियान भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीस आपल्या ईमेल I डीनं लॉग इन करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी ईमेल I D येईल आपला, तर क्लिक करायचं या ठिकाणी. नंतर नेम ऑफ पोस्ट ॲप्लायड, ज्या पोस्टसाठी आपण ॲप्लाय करणार आहे ती पोस्ट इथून सिलेक्ट करायची. नंतर फर्स्ट नेम टाकायचं, त्याच्यानंतर मिडल नेम टाईप करायचं, नंतर खाली सरनेम टाईप करायचं, नंतर आईचं नाव टाईप करायचं, परमनंट ॲड्रेस पूर्ण या ठिकाणी टाईप करायचा, त्याच्या खाली पिनकोड टाईप करायचा, कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर द्यायचा या ठिकाणी, ईमेल I D type करायचा, पुढे जन्मतारीख टाईप करायची, नंतर कास्ट कॅटेगरी जी तुमची कुठली असेल ती यामधून सिलेक्ट करून घ्यायची. पुढे आहे अर्ज केलेल्या पदाकरता आवश्यक असलेली जी शैक्षणिक पात्रता आहे ती इथे नमूद करायची. नंतर शेवटच्या वर्षाचे एकूण गुण आहेत ते इथं टाईप करायचे. टोटल मार्क्स किती होते ते टाईप करायचं. नंतर त्याच्या खाली आहे शेवटच्या वर्षाचे मिळालेले गुण, ऑब्टेन मार्क्स किती होते ते इथं टाईप करायचं. नंतर टक्केवारी इथं टाकायची.
ॲडिशनल कुठलं एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमच्याकडे असेल तर ते इथं टाकायचं. नंतर त्याचे जे शेवटच्या वर्षाचे एकूण गुण आहेत ते इथं टाईप करायचे. त्याच्या खाली शेवटच्या वर्षाचे मिळालेले एकूण गुण, ऑब्टेन मार्क इथे टाईप करायचे. नंतर टक्केवारी टाकायची. पुढे पदाशी संबंधित एकूण अनुभव, टोटल एक्सपिरियन्स किती वर्ष आहे तुम्हाला तो इथं मेन्शन करायचा. नंतर आपण फी भरले त्यामुळे फीज पेड याच्यावरती क्लिक करायचं आणि जी रिसीट आहे फी भरल्याची ती आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची आहे. ॲड फाईलवरती क्लिक करायचं आणि ती रिसीट अपलोड करून घ्यायची. त्याच्या पुढे आहे आपणाविरुद्ध न्यायप्रविष्ट प्रकरण, फौजदारी, शिस्तभंगविषयक प्रकरण व तत्सम इत्यादी कारवाई चालू आहे का? असेल तर मग येस करा, नसेल तर मग नो करायचं. आणि जर असेल तर मग खाली त्यासंबंधीची जी काही कागदपत्रं असतील ती तुम्हाला अपलोड करायची आहेत. पुढे आहे अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी आहे काय, तर होय म्हणून येसवरती क्लिक करायचं. नंतर जाहिरातीमधील अर्ज, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तसेच शैक्षणिक कागदपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, आवश्यक असल्यास जातीचे प्रमाणपत्र, म्हणजे जे कास्टमध्ये आहेत त्यांच्यासाठी जातीचं प्रमाणपत्र व अनुभव प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्र सुस्पष्ट दिसतील याप्रमाणे अपलोड करावेत. सर्व कागदपत्र ती स्कॅन करायची आणि इथे आपल्याला ते अपलोड करून घ्यायचं आहे. ॲड फाईलवरती क्लिक करायचं आणि ब्राउज करून ज्या ठिकाणी ती फाईल सेव्ह केलेली आहे ती सिलेक्ट करून इथे अपलोड करून घ्यायची आहे. आणि सर्व झाल्यानंतर सबमिटवरती क्लिक करून घ्यायचं. सबमिट झाल्यानंतर इथे तुमचा फॉर्म हा फायनल सबमिट होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.